एके दिवशी रवीचे मित्र त्यांच्या घरी पार्टीसाठी आले. पूजाने घर सजवण्यासाठी आणि त्यांच्यासाठी स्वादिष्ट पदार्थ तयार करण्यासाठी किती मेहनत घेतली हे पाहून त्यांना आश्चर्य वाटले. त्यांनी तिची स्तुती केली आणि रवीला सांगितले की इतकी प्रेमळ आणि काळजी घेणारी पत्नी मिळाल्याने तो किती भाग्यवान आहे. रवी त्याच्या मित्रांच्या कमेंट्सने थक्क झाला. पूजाच्या प्रयत्नाचा आणि त्याच्यावरचा दयाळूपणा त्यांनी कधीच विचारात घेतला नव्हता. अचानक त्याच्यावर असे घडले की त्याने तिच्या शारीरिक स्वरूपात खूप लक्ष केंद्रित केले होते आणि तिच्या आंतरिक सौंदर्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले होते. जसजशी संध्याकाळ होत गेली तसतशी रवी पूजाकडे ओढला गेला. तिचे हसणे, तिचे दयाळू शब्द आणि सर्वांना आरामदायक वाटण्याची तिची तयारी तिच्या लक्षात आली. बायकोच्या प्रेमात पडल्याचं त्याला पहिल्यांदाच कळालं. त्या दिवसापासून रवीने पूजाला आदर आणि प्रेम मिळायला सुरुवात केली. त्याने तिची चेष्टा करणे बंद केले आणि त्याऐवजी तिच्या स्वयंपाकाची, तिच्या दयाळूपणाची आणि तिच्या आंतरिक सौंदर्याची प्रशंसा केली. आपल्या पतीच्या वागण्यात झालेला बदल पाहून पूजाला आनंद झाला आणि त्याने त्याच्या प्रेमाची आणि आपुलकीची प्रतिक्रिया दिली. जसजसा वेळ निघून गेला तसतसे रवी आणि पूजाचे प्रेम अधिक घट्ट होत गेले. ते त्यांच्या प्रेमळ नातेसंबंधासाठी चर्चेत आले आणि त्यांची कहाणी अनेक तरुण जोडप्यासाठी प्रेरणादायी ठरली. रवीच्या लक्षात आले की लग्नात फक्त शारीरिक दिसणे महत्त्वाचे नसते, त्याच्या पत्नीकडे असलेले आंतरिक सौंदर्य आणि दयाळूपणा हे महत्त्वाचे होते. सरतेशेवटी रवी आणि पूजा हे सदैव आनंदाने जगले. त्यांनी सिद्ध केले की लग्नानंतरचे प्रेम शक्य आहे आणि खरे प्रेम केवळ शारीरिक स्वरूपापुरते मर्यादित नसते. त्यांचे प्रेम वाढत असताना रवीने त्याच्या जीवनशैलीत काही बदल करण्याचे ठरवले. तो रोज संध्याकाळी पूजासोबत फिरायला जाऊ लागला आणि तिच्या काही हलक्या व्यायामात सामील होण्यासाठी प्रोत्साहित करू लागला. एकत्र ते एक निरोगी जीवनशैली जगू लागले, ज्यामुळे पूजाचे वजन कमी होण्यास मदतच झाली नाही तर ते एकमेकांच्या जवळ आले. रवीलाही पूजाच्या इतर गुणांची प्रशंसा होऊ लागली, जसे की तिची बुद्धिमत्ता आणि तिची विनोदबुद्धी. तिला तिच्यासोबत वेळ घालवण्याचा आनंद वाटला आणि ती काहीही असली तरी ती नेहमी त्याला साथ देण्यासाठी तिथे असते हे त्याला आवडले. दुसरीकडे पूजा आपल्या पतीच्या वागण्यातील बदल पाहून आनंदी होती. तिला प्रेम आणि कौतुक वाटले.
त्याने तिला स्वतः असण्याचा आत्मविश्वास दिला. तिने अधिक वेशभूषा करायला सुरुवात केली आणि तिच्या दिसण्यात जास्त रस घेतला, रवीला खुश करण्यासाठी नाही तर स्वतःला चांगले वाटण्यासाठी. जसजसा काळ पुढे सरकत गेला तसतसे रवी आणि पूजा समाजात अधिक रमले. त्यांनी स्थानिक धर्मादाय संस्थांमध्ये स्वयंसेवा केली आणि कमी भाग्यवानांना मदत केली. त्यांची दयाळुता आणि औदार्य संसर्गजन्य होते आणि लवकरच अधिकाधिक लोक त्यांचे अनुकरण करू लागले. एके दिवशी रवीला त्याच्या एका मैत्रिणीने संपर्क केला, ज्याला त्याच्या लग्नात अडचणी येत होत्या. त्याच्या मित्राने त्याच्यावर विश्वास ठेवला आणि त्याला सांगितले की त्याला आपल्या पत्नीचे स्वरूप स्वीकारण्यास त्रास होत आहे. रवीने त्याचा स्वतःचा अनुभव त्याच्या मित्रासोबत शेअर केला आणि त्याला शारीरिक स्वरूपाच्या पलीकडे पाहण्याचा आणि पत्नीचा आंतरिक सौंदर्यावर लक्ष केंद्रित करण्याचा सल्ला दिला. रवीच्या मित्राने त्याचा सल्ला घेतला आणि लवकरच समजले की त्याची पत्नी पूजासारखीच रत्न आहे. तो तिच्याशी प्रेम आणि आदराने वागू लागला आणि त्याचे वैवाहिक जीवन पूर्वीपेक्षा अधिक घट्ट झाले. सरतेशेवटी रवी आणि पूजाची लग्नानंतरची प्रेमकथा त्यांच्या गावात एक दंतकथा बनली. लोक त्यांच्या मुलांना आणि नातवंडांना त्या जोडप्याबद्दल सांगितली, ज्यांनी त्यांना शिकवले की खरे प्रेमाला सीमा नसते. ते आनंदाने जगले आणि त्यांचे प्रेम पुढील पिढ्यासाठी लोकांना प्रेरणा देत राहिले. अशाच प्रकारच्या कथा ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.